चला मग पुढे आपण चल काही खराब होत नाही.
कट घातले.
हॅलो फ्रेंड, नमस्ते, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त, स्वस्त आणि व्यवस्थित आहात ना? व्यवस्थितच राहा. तर आज झाली आहे इथे नवीन ब्लॉगची सुरुवात आणि नवीन सुरुवात झाली त्याच्याचबरोबर तुम्हाला काही गोष्टी पण पाहायला मिळतील या व्हिडिओमध्ये. तसेच बनवून राहा आणि तुम्हाला पुढे व्हिडिओ आवडत असतील माझे तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सकाळी उठली आहे तर वाजले आहे सकाळचे 6, कारण की आज मला थोडा लेट झाला आहे उठायला आणि कारण की माझी तब्येत हल्ली व्यवस्थित चालत नाही आहे, त्या कारणामुळे माझे व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत थोडे हळूहळू येतात आहेत. तर मी प्रयत्न करेल नेक्स्ट टाईमला थोडे व्हिडिओ माझे लवकर लवकर तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि तुम्ही तर समजू शकता की एक गृहिणीला घरात किती सारी कामं असतात, त्याच्यामध्ये आपली तब्येत खराब होते तर आपल्याला ते पण हँडल करा आणि आपले लहान बाळ असले तर त्याला पण हँडल करा, खूप सारे कामं असतात. त्या कारणामुळे माझे व्हिडिओ थोडेसे लेट येतील आणि माझे नेक्स्ट व्हिडिओ पण तुमच्यापर्यंत पटापट पोहोचवायचा प्रयत्न करेलच. आणि मी आता जे टाईम झाला आहे ते 6 वाजले आहे आणि मी पाणी ठेवले आहे गरम करायला आंघोळीसाठी. तर आंघोळ झाल्यानंतर मी बाकीची कामं करणार आहे, ते पण आपण नेक्स्ट पुढे पाहूया. अगरबत्ती वगैरे मी देवाला करणार आहे. तर चला पुढे बघूया आपण. हॅलो मंडळी, तर आता मी पुन्हा आली आहे आणि माझी अगरबत्ती वगैरे झाली आहे. आता मी बाकीची कामं तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओला स्किप नका करू, पूर्ण व्हिडिओ पहा. तुम्हाला पुढे भरपूर माहिती, नॉलेज मिळणार आहे आणि पुढची काय कामं आहेत ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. असं नाही की नवीन यूट्यूबरकडे नॉलेज नसतं आणि जुन्या यूट्यूबरकडे भरपूर नॉलेज असतं, असं नाही. दोघांकडे पण नॉलेज असतं, पण ते सुरुवातीला त्यांना कळत नाही की कसं करायचं, काय करायचं. तर मी तुम्हाला भरपूर नॉलेज देणार आहे याच्यामध्ये. तुम्हीसुद्धा कमेंटमध्ये मला तुमचं जे नॉलेज आहे, जे तुम्हाला माहिती आहे ते पाठवू शकता कमेंट करून. आणि आता पुढची कामं काय काय आहेत आपली ते आपण पुढे पाहणार आहे. तर चला व्हिडिओला थोडाही स्किप नका करू आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका आणि नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर पुढे पाहूया आपण पुढची कामं आणि आज मी जेवणामध्ये काय काय बनवणार आहे ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेलच आणि बाकीची कामं तुम्हाला हळूहळू पाहायला मिळतील. तर चला आज तनिष्का काय करणार आहे ते पण तुम्हाला पाहायला मिळेल, ती मध्ये मध्ये येत असते. चला मग पुढे आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप नका करू. आता मला चहा पण बनवायचा आहे आणि मी चहा पिणार आहे. चला
तर तिळगुळाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. माझ्या यूट्यूब फॅमिलीला, माझ्या ताईंना, दादांना, सर्वांना, लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना तिळगुळाच्या हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्याही हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि हे वर्ष तुम्हाला खूप सुखाचं, आनंदी, खुशीचं, एकदम छानपैकी गेलं पाहिजे अशी माझ्या देवाकडे मागणी आहे. तरी हसत राहा, खेळत राहा, आनंदी राहा आणि खुश राहा.
तर आता तनिष्का, आम्ही इथे चाय बनवते. तनिष्काची हट्ट आहे की मला चाय बनवायचं, मम्मी मला चाय शिकायचं आहे. तर आता तनिष्का इथे चाय बनवणार आहे, कारण ती जेव्हा छोटे छोटे भांडी खेळते, तिच्या पप्पांनी तिला भांडे घेऊन दिले आणि ती छोटे छोटे भांडी खेळते, तर ती चाय बनवते आणि त्याच्यामध्ये ती चायपत्ती, दूध, साखर वगैरे सगळं टाकते आणि ते वेस्ट जातं. तर मग मी तिला म्हटलं आता मी चाय बनवणार आहे, तू त्याच्यामध्ये चाय टाक, तेच आपण गॅसवरती बनवूया आणि तेच चाय पिऊया, म्हणजे तिची जी चाय ती वेस्ट जाणार नाही आणि ही चाय आहे ती आम्हाला प्यायला सुद्धा मिळेल. तर चला तनिष्का आज चाय बनवणार आहे, आपण पुढे पाहूया व्हिडिओमध्ये. चला व्हिडिओ स्टार्ट करूया इथे. तर मी इथे अद्रक धुवून घेते तनिष्काला द्यायला आणि तरीसुद्धा मी याला कपड्याने एकदा पुसून घेते. मी स्वच्छता खूप ठेवते, धुवून वगैरे घेत असते. कुठलीही भांडी वगैरे असली ते मी धुवून घेते आणि एकदम स्वच्छता ठेवते मी. तनिष्का थोडं केस हे कर, याच्यात नको जाऊ दे. तर इथे तनिष्का अद्रक तिला काय कुटायला इतकं जमत नाही, पण तरी ती प्रयत्न करते अद्रक कुटायचं. तर आज आमची जशी चहा बनवून तशी हा दे, बाकीची मी कुटते. थोडंफार मी तिला मदत करते इथे. आणि तर इथे आमची अद्रक कुटून झाली आहे. तनिष्का याच्यामध्ये अद्रक टाक, सगळ्यात आधी चहाच्या आधी अद्रक टाक. हा अद्रक टाकली तू. तर आता आपण हे गॅसवरती ठेवा, आधी अद्रकला शिजू द्यायचं आपल्याला चांगलं, नंतर आपल्याला बाकीचे वस्तू याच्यामध्ये टाकायचे. आपण हे गॅसवर ठेवूया इकडे साईडला. हे बघ गॅस मी चालू करून देते आहे, पण हा गॅस नाही, हा गॅस चालू करू आपण. तर हे मी याच्यावरती ठेवते आहे, कारण तरी मला दिसलंच नाही. हा तू चहा तर गॅसवरती आहे ना,
इथं बसला इथं
थांब. तर आपण इथे ते तनिष्काचा इथे चहा शिजतोय, म्हणजे याच्या अद्रक आहे गॅसवर चालू आहे, हिला वरती बसायचं, मी हिला जागा करून देते आधी. इथे चायपत्ती कशी टाकशील काय माहिती, इथे बसून
काकी
तुझं डायपर तरी का डायपर काढलं नाही.
नाही इकडं नाही.
तनिष्का आता इथे अद्रकला थोडंसं उकडी आली आहे, तर तनिष्का इथे साखर घालणार आहे.
सर्वांना हॅपी मकर संक्रांती.
सगळ्यांना हॅपी मकर संक्रांती सगळ्यांना.
आता इथे तनिष्का चहामध्ये साखर घालतीये आणि ते पण अंदाजानुसार. तिला मी सांगितलं इतकं साखर टाक आणि थोडीशी साखर आणखी टाकू आपण, बस. हे लावून ठेवायचं. याचं झाकण कुठे बंद.
आता तनिष्का पत्ती टाकणार आहे चहामध्ये. आता तनिष्का टाकणार आहे पत्ती आणि पत्ती कमी टाकायची आपल्याला, जास्त नाही, कारण आपला चहा कडू होऊ शकतो इथे.
आता
घे, कशी टाकणार, नीट टाक बरं. जसं पत्ती टाकली तसं पाणी वरती येतं, दूध टाकलं तरी ते वरती येतं, <laughs> साखर टाकली तर ते तितकं नाही आलं, कळलं? म्हणून थोडंसं. तर आता इथे आपण पत्ती टाकली आहे, साखर टाकली आणि याला चांगलं थोडा वेळ शिजत द्यायचंय, ते नंतर टाकायचे आपल्याला.
दूध
आता याच्यामध्ये थोडंसं इलायची पावडर टाकणार आहे तनिष्का.
मी टाकलं.
त्याच्यामध्ये तनिष्का थोडंसं इलायची पावडर टाकणार आहे. इतकं टाक, टाक, त्याच्यात पडते.
कसं टाकायचं?
हा टाक, असं टाक.
नाही तू टाक.
हा तिचा हात काही गॅसपर्यंत जात नाही म्हणून ती बोलते मला, माझी मदत घेतीये, काही हरकत नाही. आता ती नवीन आहे, शिकतीये. लहान मुलं सुद्धा आधी लहान मुलांचं जेवण बनवायचं टीव्हीवरती शो यायचा एक, तर मुलांना सुद्धा जेवण बनवायला आलं पाहिजे. तर तनिष्काला तर इतकं जमणार नाही, ती लहान आहे, तरी पण तिला मी थोडंफार, ती बोलतीये की मला शिकव मम्मी, म्हणून फ्रेंड्स मी तिला सुद्धा शिकवतीये. तर आता मी इथे कप घेतला आहे, या कपामध्ये आपल्याला थोडासा चहा काढायचा आहे आणि ते मी चाळणीने आधी गाळून घेणार आहे आणि चाळणीला धुवून घेते इथे.
टाक, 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 मी टाकणार, मी टाकणार.
तूच टाक, हा तूच टाक. तिला इतकी आतुरता आहे चहा बनवायची. छान, याच्यामध्ये चहा टाकायचा आपल्याला, थोडासा गरम आहे, इथे घाई नाही करायची आपल्याला, चहा शिजतोय तो सर आपण याच्यामध्ये थोडासा चहा घेऊया बस. तरी ती हात लावते तिचा.
मी नाही घालू का?
हा <laughs> अच्छा कर.
काय नको घालू.
तर मग त्याच्यानंतर आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं दूध पावडर, कारण की दूध संपले.
मी टाकते.
थांब, मी चम्मच देते तुला तनिष्का. तर चम्मचला आपण इथे इथे बरं असं कर. हा एक म्हणजे प्लेटमध्ये ना पडणार नाही. हा याच्या बघ असं टाक. हा दिसतंय का ते तुम्हाला? नाही दिसतंय इथे पकड. हे टाक, पकड पकड,
बस
असं असं कर.
आता. बस किती टाकते?
तर आता आपण आणखी एक चमचा टाकूया, 2 चमचे होऊन जाईल आपलं इथे. ये व्हेरी गुड. आलं तनिष्काला आलं आता टाकायला. थोडंसं आणखी घेऊया, कशी चाय बनेल आपली तशी बनेल. दूध पावडर मला इतकं आवडत नाही, पण आता दूध नसलं तर दूध पावडर सुद्धा कामी पडतं.
मम्मी
हा टाक टाक टाक. दूध पावडरचं असं एक पाकिट आपण घरी आणून ठेवलं, कधी पण दूध संपलं तर पटकन आपल्याला त्याचं दूध पावडरचा चहा बनवता येतो. दूध नसेल तरी चालेल, म्हणून मी आणून ठेवलंय.
हा, आता तनिष्काने मिक्स केलं, हे पण आपण याच्यात टाकून घेऊया.
आता मी खाणार होती.
ओके, मी देईल तुला नंतर खायला. तिला खायचं होतं तर मिक्स कर. तिला पण खायचं होतं तर ती बोलती पण मी खाणार होती, मी देणार आहे तुला नंतर. आता हे मिक्स कर, आपला चहा चांगला आहे. ते तिच्या मनात जसं येते तसं ती व्हिडिओ असो की नसो, ती तिच्या मनात जसं आहे तसं ती बोलती, नाचती, डान्स करते, काय पण करत राहते. तर लहान मुलांचं असंच असतं ना. आपला चहा जास्त आटला नाही पाहिजे. आता हे आपण टाकून देऊ याच्यात. चला पटापट
हा.
पकड.
मी तर फिरणार होती.
हा, पिणार होती. तर हे आपण याच्यामध्ये टाकून देऊया. तर पहा किती छान कलर आला आहे चहाला, खूप छान कलर आला आहे. मी जवळून तुम्हाला दाखवेल. गॅस थोडा फास्ट करते. आपली चहा आता बस इथे बनणारच आहे. त्याच्यामध्ये थोडंसं दूध राहिलंय, ते हळू ठेवायचं, काचाचं आहे ते. तनिष्का आता दूध पावडर खातीये, तिला खूप आवडते दूध पावडर.
नको बोलू ना यार मम्मी, नको बोलू.
मला म्हणते नको बोलू. <laughs> प्रेक्षकांना सुद्धा माहिती पडलं पाहिजे.
नको बोलू.
ते तिच्यासाठीच आणलेलं पॅकेट थोडं थोडं खायला. पण आता मला चहाला दूध नसलं कधी कधी तरी मी पण वापरून घेते चहासाठी.
मम्मा काय?
तर माझा कॅमेरा थोडा व्यवस्थित तुम्हाला दिसत नसेल, कारण की तनिष्का जिथे बसली आहे ना, जसं शूटिंग होते, जसं जिथे व्यवस्थित दिसेल मी तसंच कॅमेरा ठेवते. तर थोडं इग्नोर करा, तुम्हाला व्यवस्थित हे तरी ठेव. चालेल चल. आता आपली चाय बनलेली आहे, आपण चाय घेऊन जाऊया. चाय काढूया ग्लासामध्ये, कप नको आपल्याला. आपण ग्लासामध्ये इथे चाय काढणार आहे. आता आपली चाय मस्त झाली आणि खूप शिजली आणि खूप छान सुगंधही खूप छान येतोय तनिष्काच्या हातची चाय. तर आता आपण चाय याच्यामध्ये काढूया. तनिष्का नाही काढणार आहे कारण ते गरम आहे, ती नाही काढू शकत.
मी मग पण खाणार नाही.
तर ती चायपत्ती पकड. हे बघ, माझ्या हाताला सुद्धा लावलं दूध पावडर खाता खाता. तर मी याच्यात काढणार आहे थोडं हळूहळू.
मी
लाफ्टर शेफ, सॉरी, टीव्हीमध्ये जी मुलं जेवण बनवतात ती सुद्धा गॅस जवळ जातात. थोडीशी मोठी असतात, ही थोडीशी लहान आहे, काही हरकत नाही. तनिष्काही शिकेल हळूहळू. आणि आपण त्यांना सांगितलं तेव्हाच त्यांना येईल, नाही सांगितलं तर त्यांना काहीच येणार नाही.
माझ्याकडे दे. मला नाही दिलं.
तर झालंय आपला चाय. मी इकडे ठेवते आधी, तिला चटका वगैरे बसेल याच्या आधी.
दे मला. मला दे. मला दे मम्मी.
काय देऊ?
काय?
थांब देते. तर तनिष्काने चाय बनवली आहे, ती चाय आणि टोस्ट वगैरे खाती. तिला सुद्धा चाय पाहिजे, तर मी तिला इथे चाय देणार आहे. ते चायचं श्रेय जातं तनिष्काला. तनिष्काने खूप छान चाय इथे बनवली आहे, तर तुम्हाला मी दाखवते. तर मी तुम्हाला जवळून दाखवणार आहे.
इथे दिसत नाही बरोबर. कलर आला आहे, व्यवस्थित दिसते ना तुम्हाला, पाहू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये मी प्लेटमध्ये चाय घेतला आहे आणि निवांतपणे हॉलमध्ये बसून मी चाय पिणार आहे. तनिष्काने खूप छान चाय बनवला आहे. चला तर चाय पिऊया आपण. तर इथे तनिष्काने तिचा खेळाचा कप आणला. ती म्हणाली मम्मी मला याच्यात दे, आणि हा प्लास्टिकचा आहे, तिला याच्यात कसं द्यायचं, आणि तिला चहा कमी नाही लागत, तिला थोडा जास्त चहा लागतो. तर चला हा तनिष्काचा चहा आणि हा माझा चहा. बस चल, बस चल, हा बस झाला, चल हेच घेऊन जाऊ.
हे मला माझा
हा
म्हणजे
तोच का हळूहळू पी. कशाला?
हॅलो गाईस, आपण मी चाय बनवायला लागली आहे का? तुम्ही आता बघता काय ना दोस्त.
हॅलो फ्रेंड्स, आणि मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची की माझे व्हिडिओ आहे ना खूप लेट येतात आहे, त्याचं पण काहीतरी कारण आहे. आणि यावेळेस तिळगुळचा व्हिडिओ हा मी लवकरच केलेला रेडी, पण थोडा लेट होता यालासुद्धा, तर त्यासाठी मी माफी मागते. आणि माझे व्हिडिओ मी लवकर लवकर पुढे येण्याचा प्रयत्न करेल, तरीसुद्धा व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करत राहा, म्हणजे मला प्रोत्साहन मिळेल आणि मी आणखी व्हिडिओ बनवेल. तर फ्रेंड्स, तनिष्का इथे खेळते आणि मी तिच्या पप्पाला टिफिन तयार करायला किचनमध्ये गेली आहे. आता मी फटाफट तिच्या पप्पाचा टिफिन रेडी करणार आहे, कारण तनिष्का खेळते, नाहीतर ती किचनमध्ये येईल आणि मला परत डिस्टर्ब करेल की मम्मी तू किचनमध्ये जेवण का बनवतीये, ये माझ्यासोबत खेळ करून.
1 2 3 4.
तर म्हणून मी किचनमध्ये आली आहे.
And one lollipop, and two lollipop. Lollipop, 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 lollipop.
तर आज इथे मी बनवणार आहे भिजवलेले मूंग.
त्यानंतर तनिष्काची मस्तीसुद्धा चाललेली आहे.
हे मी 2 दिवस अगोदरच भिजवून ठेवलेले, कारण मी हे ना भिजवून ठेवते आणि जास्त भिजवून ठेवते, जास्त क्वांटिटीमध्ये भिजवून ठेवते. तर त्याने काय होतं, कधी पण पटकन घेऊन आपण भाजी याची बनवू शकतो. तर म्हणून मी हे मूंग भिजवून ठेवत असते कधी पण, आणि हे चांगलेच राहतात फ्रीजमध्ये, हे काही खराब होत नाही. तर आता याची आपण भाजी बनवणार आहे. तर इथे मी कढीपत्ता पाण्यात भिजवला आहे, टमाटर कांदे हे घेतले आहे.
तर फ्रेंड, मी एडिटिंग करते व्हिडिओला ना, तेव्हा ना त्याच्यामध्ये काही ना काही चूक निघतेच. कितीही छान एडिटिंग केलं ना तरी लास्टला मला माहीत पडते की अरे इथे ही चूक झाली. तर त्याच्यामुळे मला ना एक एक दिवस करून लेट होते, म्हणून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लेट येतात आहेत. आणि आता चला तर इथे भाजी बनवण्यासाठी मी फ्राय पॅनमध्ये ऑइल घेतला आहे, 1 चमचा हुनी कमी ऑइल घेतला आहे, अर्धा चमचापर्यंत. आणि त्याच्यानंतर मी ते सर्वात आधी थोडीशी हिंग घातली आहे, हिंग चांगली असते पोटासाठी. त्यानंतर इथे घातले आहे मी राई, थोडीशी राई घातली आहे चवीनुसार आणि जिरे घातले आहे. त्याला चांगलं तळतळ भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता घातला आहे मी याच्यात. कढीपत्त्याला फिरून घेऊया छानपैकी. आणि मिरची घालायची असेल ऑप्शनल आहे, एखादी मिरची घालू शकतो. आणि कांदा घातला आहे. कांद्याला छानपैकी इथे मी फ्राय करून घेते आणि कांदा लाल लाल असा फ्राय झाला. आता टमॅटो घातला आहे मी कांदा फ्राय झाल्यानंतर. मग टमॅटोला आपण फिरवून घेऊया छानपैकी इथे. आणि टमॅटो फ्राय झाला की आपल्याला बाकीचे मसाले घालायचे आहेत त्याच्यावरती. झाकण पण ठेवू शकतो, झाकण ठेवल्याने पटकन ते शिजेल. आता इथे मसाला छानपैकी भाजला गेला आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी चटणी, मीठ, हळद घातलेली चवीनुसार, ते स्किप झाले दाखवायला. आणि त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये मूग टाकलेले थोडे पाण्याने धुवून आणि मूग आता मिक्स करून घेऊया. मूग भिजलेले असतात ना तर ते शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजतात ते, 5-10 मिनिटातच शिजतात ते. त्याला आपण थोडंसं तव्यावरती तेल टाकून आणि मीठ टाकून थोडंसं भाजलं ना आणि थोडंसं पाणी टाकून भाजायचं आणि नंतर त्याला तडका दिला ना तर आणखी छान चविष्ट लागतं, खूपच टेस्टी लागतं. आणि झाकण ठेवूया त्याच्यावरती 5 ते 10 मिनटं त्याला चांगलं शिजत देऊया. शिजल्यानंतर झाकण काढून पाहूया आणि त्याला फिरवायचं आहे आपल्याला. जर का त्याच्यामध्ये पाणी कमी वाटत असेल तर थोडं पाणी टाकू शकतो आपण. आता हे याला आपण फक्त असंच फ्राय करून घेतलेलं, पण चटणी मीठ घालायचं बाकी होतं. आणि चटणी आपल्याला ऑप्शनल आहे. इथे मी आता चटणीच घालणार आहे आणि जास्त प्रमाणात नाही घालणार आहे, कारण की ही गावची चटणी माझी आई घेऊन आलेली गावावरनं आणि ही चटणी ना खूपच तिखट आहे. तर ही थोडीशी जरी घातली ना, म्हणजे एक चमचामधलं, छोटा एक चमचामधलं 4 हिस्स्यामधला एक हिस्सा जरी घातला ना तरी भाजीला चव येते आणि आपली भाजी छान टेस्टी बनते इथे. आणि हळद ही खूपच डार्क आहे, तर हळद पण मी इथे खूप कमी प्रमाणात घालणार आहे, कारण हळद ही गावचीच आहे, आई घेऊन आलेली. तर फ्रेंड्स, कुठलाही नवीन यूट्यूबर असेल ना तर त्याला थंबनेल बनवायला वेळ लागतोच आणि खूप चुका होतात, भरपूर चुका होतात, म्हणून व्हिडिओ अपलोड व्हायला पण खूप लेट होतो.
आता मी इथे पीठ मळायला घेते.
आणि जर का व्हिडिओ कसा पण बनवून टाकला तर ते तुम्हाला आवडणार नाही, त्याकरिता थोडासा टाईम लागला तरी चालेल, पण माझे व्हिडिओ थोडे लेट येतात आहे, तर त्याच्यावर इग्नोर करा आणि पुढचे व्हिडिओ पहा तुम्ही.
इथे आता मी पीठ मळून घेते फटाफट.
मम्मी, अंडू कोठे मला?
आणि एक साईडला भाजी आहे, ते त्याच्यामध्ये सुद्धा पाणी टाकायचं आहे थोडं, कारण की मी ते फक्त असंच थोडंसं त्याला फ्राय करून घेतलेलं मसाल्यामध्ये.
मला पण नाही ते.
आता इथे मी एक ग्लास पाणी घातलं आहे, मिक्स केलं आहे, झाकण ठेवलं आहे, आता शिजू देणार आहे त्याला. त्यानंतर पीठ मळून झालं आहे, थोडंसं मी वरतून चिकट होतं ना
ते देखो काय मैं रोटी बना रही हूँ.
त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकते, तुम्हाला खायचं आता थोडंफार
म्हणून पीठ घालते आणि थोडंसं तेल घालते, त्याने पीठ
काय
खायला दिला चपाती.
मळून खूप छानपैकी मऊ इथे रेडी होतं.
काय पण येणार तू ते का मम्मी?
छोटीशी चपाती तनिष्काची, तुम्ही पण या.
नंतर मी माझ्याच मोठ्या चपात्या बनवून घेतल्या आणि संध्याकाळ दुपारसाठी चहा बनवला. तर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि इथे तनिष्काने खूप मस्ती केली. आणि यूट्यूब फॅमिलीला तुम्हा सर्वांना परत एकदा हॅपी न्यू इयर आणि तिळगुळच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. Bye bye.